पावसामुळे भाजीपाल्याचे भाव कडाडले आहेत. खरीप हंगामातील शेती कामांचाही खोळंबा झालेला आहे. टोमॅटो पन्नास तर भेंडी ऐंशी रुपये किलोवर गेलेली आहे. संभाजीनगरात मागील बावीस दिवसांपासून कधी ढगाळ वातावरण तर कधी पाऊस पडत आहे. कमी काही भागात जोरदार पाऊस होतोय, तर यामुळे आता खरीप हंगामापूर्वीची शेतीची जी कामं आहेत ती खोळंबली आहेत. दुसरीकडे माझ भाजी मंडईत भाजीपाल्याचे भाव कडाडलेले पाहायला मिळतात. मात्र भाववाढीपेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालंय. दरम्यान आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या मुसळधार पावसामुळे आता दाणादाण उडाल्याचं पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे आता आपण पाहतोय की खरीप हंगामातील शेती कामांचाही खोळंबा झालेला आहे. पावसामुळे भाजीपाल्याचे भाव कडाडलेले पाहायला मिळत आहेत. टोमॅटो पन्नास तर भेंडी ऐंशी रुपये किलोवर आहे.